नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, विमुक्त जाती व भटक्या जमातींना आता मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्याबद्दलची जी माहिती आहे तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा अशाच माहितीसाठी. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे तर ती महासंवाद यामार्फत देण्यात आलेली आहे. तर विमुक्त जाती व भटक्या जमातींना आता मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ मिळणार. तर मित्रांनो, राज्यातील ग्रामीण भागात वास्तव्यात असणाऱ्या व इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गासोबतच विमुक्त जाती व भटक्या जमाती. तर मित्रांनो, या ठिकाणी इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गासोबतच विमुक्त जाती व भटक्या जमाती या प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांचा समावेश मोदी आवास घरकुल योजनेमध्ये करण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे व याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर त्यानंतर विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील नागरिकांना इतर मागास प्रवर्गाप्रमाणेच मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी मृदू व जलसंधारण मंत्री यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. तसेच मंत्रिमंडळ बैठकीत या विषयावर चर्चा केली होती. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरातील विमुक्त जाती व भटक्या जमातींच्या गरजू आणि पात्र लाभार्थ्यांना घरकुल मिळण्याचा मार्ग सुकर झाला आहे. तर यापूर्वी 28 जुलै 2023 रोजी जारी करण्यात आलेल्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या शासन निर्णयातील नमूद अटी व शर्ती विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांना लागू राहतील. या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा अशी अट या नव्या शासन निर्णयात नमूद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही जी आहे तर ती या योजनेसाठी अट असणार आहे. त्यानंतर तर मित्रांनो, या शासन निर्णयामुळे आता राज्यातील विमुक्त जाती व भटक्या जमातींच्या पात्र लाभार्थ्यांचे घराचे स्वप्न जे आहे तर ते साकार होणार आहे. तर मित्रांनो, विमुक्त जाती व भटक्या जमातींच्या लाभार्थ्यांसाठी ही मोदी आवास घरकुल योजनेबद्दल जे आहे तर ते माहिती देणारा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. तर हा शासन निर्णय आपण महासंवादच्या वेबसाईटवरून डाउनलोड करून ही सविस्तर वाचायचा असेल तर वाचू शकता. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ जो आहे तर तो आवडला असेल अशी आशा करतो व या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.